आज मी बनवत आहे गटारी स्पेशल मालवणी चिकन आणि चिकन फ्राय. त्याच्यासाठी आता मी हे चिकन रश्यासाठी आलं लसूणची पेस्ट टाकते दोन चमचे, हळद, मिरची पावडर दोन चमचे आणि मालवणी मसाला, मीठ लावून घेते आणि थोडं दही घालून घेते. दह्याने पटकन शिजते आणि रस्सा पण जरा असं व्यवस्थित होतो. आता मी हे सगळं मिक्स करून घेते. मसाला आपला सगळा मिक्स व्यवस्थित लागला पाहिजे सगळ्या चिकनला. लावून थोडा वेळ ठेवायचं. हे चिकन आता मी फोडणीला घालत आहे. त्याच्यासाठी मी तेल, लसणाची फोडणी दोन तीन पाकळ्यांची देणार आहे आणि तेजपत्ता आणि कांदा. गॅसवर मी एक भांडे ठेवले, त्याच्यात आता फोडणीसाठी तेल घालून घेते. तेल आता आपलं तापलंय, त्याच्यात मी लेस लसूण बारीक केले ठेचून ती टाकते फोडणीला आणि तेजपत्त्याची दोन तीन पानं आणि कांदा. ह्याला आपल्याला कांद्याला व्यवस्थित बा पा एकदम नरम होईपर्यंत परतवून घ्यायचे. कांदा आता मऊ होईपर्यंत परतवायचा आहे व्यवस्थित. आपला कांदा व्यवस्थित परतवून झालेला आहे. त्याच्यात मी आता चिकन घालून घेते. मिक्स करून घेऊया. कांद्यामध्ये व्यवस्थित चिकनना मिक्स करून घेऊया.
आता ह्याच्यावर मी झाकण ठेवते आहे थोडा वेळ, याला वाफ काढूया. पण बघूया. आता ह्याला आपण ना पाणी घालूया ह्याच्यात थोडं, कारण आपल्याला रस्सा करायचा आहे ना. थोडं पाणी घालून घेते शिजायला. अशा प्रकारे पाणी घालून घेतले. आता ह्याच्यात थोडा वेळ शिजायला ठेवायचं आहे आपल्याला. मी ढाकून ठेवते आता शिजायसाठी. मग ह्याला वाटप लावूया. आता आपण चिकन रस्स्याचं बघूया. आता व्यवस्थित आपलं चिकन अर्ध शिजलंय. आता आपण ह्याला वाटप लावून घेऊया. हे आपलं कांदा खोबऱ्याचं भाजकं वाटप आहे. हे वाटण आता मी लावून घेतलं. आता सगळं मिक्स करूया आपण. आता आपल्याला हवं तेवढं घट्ट, तुम्हाला हवं असेल तर घट्ट ठेवू शकता किंवा पाणी टाकून पातळी करू शकता. मी थोडं पाणी टाकत आहे. मी थोडं पाणी टाकते ह्याच्यात, कारण आपल्याला रस्सा करायचा आहे ना, त्याच्यासाठी मी थोडं पाणी टाकून घेतलं. आता आपलं वाटप लावून झालंय. आता मी थोडंसं मीठ घालून घेते. आपला चिकनचा रस्सा तयार आहे, मालवणी पद्धतीचं चिकनचा रस्सा. आता मी ह्याला हे चिकन फ्रायसाठी घेतलंय. ह्याला आता आपण मसाले लावून घेऊया. हे आलं लसूण पेस्ट आहे, कोथिंबीर, पुदिना, आलं लसूण, मिरची याची पेस्ट आहे ही. ह्या घेतली. आता मी त्याच्यात हळद आणि आपला मालवणी मसाला, आणि चवीनुसार मीठ, थोडंसं दही आणि थोडा लिंबू पिळून घेते, लिंबाचा रस. आता हे मिक्स करून घेते सगळं. लिंबूने ना चव येते, लिंबाच्या रसाने चव येते चिकन फ्रायला. आणि लिंबाचा रसही टाकलाय थोडा. मसाला लावून घेतलाय फ्रायच्या चिकनला. चिकन फ्राय करून घेते. त्याच्यासाठी फ्राय पॅन ठेवले आहे गॅसवर आणि तेल टाकून घेतले. तेल आपलं तापलंय आता. आता त्याच्यात मी एक एक पीस सोडून घेते चिकनचे. त्याला मी पीठ वगैरे नाही लावले, हे असंच मसाल्यातलं फ्राय करते. असे पीस सगळे घालून घेते. आता ह्याच्यावर मी झाकण ठेवत आहे. वाफेने थोडं शिजेल चिकन. बघूया आपण. आता ह्याला ह्याला असं पाणी सुटले. आता आपल्याला पलटी करून घ्यायचं ह्याला. आता थोडा वेळ परत झाकून ठेवते मी. बघूया परत. आपलं व्यवस्थित फ्राय झालंय बघा चिकन. आता मी काढून घेते. एक रोस्टिंग नेट ठेवली आहे, त्याच्यावर मी फ्राय केलेलं चिकन आहे ना ते ठेवून घेते आणि त्याला भाजते थोडा. वेगळी पद्धत अशी, म्हणजे पहिल्यांदाच करतोय आम्ही हे, ट्राय करतोय, बघूया. थोडं भाजून घ्यायचं ह्याच्यावर.
बघा अशा प्रकारे हे भाजलं जाते चिकन आपलं. पूर्ण भाज मी फ्राय नव्हतं केलं, थोडं नव्वद टक्के भा फ्राय करून घेतलेलं. आता थोडं ह्याच्यात भाजून घेते. करत आहे मालवणी पद्धतीचे भाजणीचे वडे. हे मी वड्याचं पीठ रात्री भिजवत ठेव कोमट पाण्याने भिजवून घेतलेलं आहे आणि रात्रभर तसं ठेवलेलं होतं. आता मी हे वडे करते. त्याच्यासाठी हे तेलाची आपली पिशवी अशी फाडून घेतली आहे, त्याला तेल लावून घेतले आणि अशा प्रकारे हे वडे थापून घेते. थोडे जाडसरच ठेवायचे, एकदम पातळ नाही करायचे, कडक होणार म्हणून. ह्याच्यामध्ये मी तांदूळ, गहू, उडदाची डाळ थोडी, थोडी मुगाची डाळ आणि चणा डाळ आणि आपले धने, मेथी, जिरं, थोडी बडीशेप असं टाकून घेतलं आणि दळून आणले. आणि हे रात्री भिजत घालून आता मी हे वडे बनवत आहे. पीठ छान आलेलं आहे, रात्रभर भिजत होतं ना ठेवलेलं, तर आता व्यवस्थित पीठ आले आपलं. कढई गॅसवर ठेवून त्याच्यात तेल टाकून ठेव घेतलेलं होतं. आता ते तापलं व्यवस्थित आपलं. आता त्याच्यात मी वडे सोड सोडत आहे. कसे व्यवस्थित फुगले आहेत बघा वडे.
प्रकारे आपले मालवणी Sagoti Vade तयार आहेत. तुम्ही बघू शकता, मस्त वडे असे फुगले आहेत छान अगदी. त्यासोबत मालवणी चिकन झणझणीत अगदी आणि हे चिकन फ्राय आणि भात गरमागरम बघा मस्तच. पण ह्या मालवणी थाळीमध्ये सोलकढी मिसिंग आहे, तुम्ही बघू शकता. पण आम्ही तुम्हाला नक्कीच सोलकढीची एक वेगळी रेसिपी दाखवू. सो चला मी खायला सुरुवात करते. तुम्ही पण ही रेसिपी ट्राय करा आणि आमच्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.